आपला सर्वप्रथम परिचय सांगा.
विशाल मनोहरप्पा रुद्राक्ष, राहणार जवळा बाजार, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
हम्म. तर हा तुमचा सर्व परिवार आहे.
हो.
कोण्या निमित्ताने एकत्रित झाला?
हा?
कोण्या निमित्ताने एकत्रित झाला?
पालखी निमित्त. हा, पालखी निमित्ताने कार्यक्रम झाला. गजानन महाराज पादुका.
बरोबर. आपल्याकडे केव्हापासून पादुका पालखी येते?
दहा वर्ष झाली असतील पादुका येतात.
बरोबर. ते पालखी येत असताना तुम्हाला काय वाटते?
काय आनंद वाटतो, मस्त वाटतो.
बरं. आणि हा, पादुकाबद्दल तुमच्या अंतःकरणात काय श्रद्धा आहे? ह्या पादुका संत गजानन महाराजांनी महाराजाला दिलेल्या पादुका आहेत.
हो, बरोबर.
ह्या पादुका जे तुम्ही गजानन महाराजा बघितलं नाही, पण तुम्ही पादुका बघता, ज्या पादुकांना महाराजांचा हस्तस्पर्श आहे, पदस्पर्श आहे, तर त्या पादुकांना तुम्ही दर्शन घेताना
हम्म. हो, बरोबर आहे. आम्हाला दर्शन घेताना म्हणजे आनंदच, दुसरं काय.
बरोबर
घरी येतात हीच खूप मोठी गोष्ट आहे आपल्या इथे.
बरोबर. तर तुम्हाला पादुका दिंडी तुमच्याकडे आल्यापासून तर तुम्हाला असा काही अनुभव आलात का?
हम्म.
तुमचा काही काही उन्नती झालीत का? काही कसं काय तुम्हाला काय कसं वाटतं?
हो ना, झाले झाले, खूप चांगलं चालू आहे पहिल्यापेक्षा.
बर. तर ठीक आहे, तुम्ही सर्व परिवार आणखी कोणाला काही इच्छा आहे का सांगायची?
दोन मिनिट नाव.
बरं, तुमचा परिचय सांगा.
मी सचिन सावजी जैन, जवळा बाजार, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
बर. बरं, तुमचं म्हणजे असं तुम्ही असं काय म्हणजे कार्य काय करता?
कार्य म्हणजे आम्ही महाराजाच्या भक्तीत विकलो आहे. आम्ही महाराजाचं कार्य आम्ही तिथं उभं, आम्ही महाराजांची सेवेत, महाराजांची गजानन महाराज.
बरं बरं. संत संत गजानन महाराज, संत गजानन महाराजांच्या म्हणजे सेवा करताना तर तुमच्या म्हणजे हाती काय लागलं?
समाधान, शांती, शांती भेटते हे खूप मोठं आहे.
आपल्या या विषयाचं, आपला जो विषय आहे हा आनंद पायवारीचा, आणि आनंद पायवारीच्या माध्यमातून तुमच्याशी आम्ही हितगुज साधतो आहे.
बरोबर.
त्या हितगुज या माध्यमातून तुमचे विचार, तुमच्या सर्व गोष्टी ह्या
इकडे बोलू नका म्हणा त्याला.
हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचाव्यात हा एक उद्देश आहे. या उद्देशानं तुमच्या अंतःकरणात तुम्हाला आलेली अनुभूती, ती अनुभूती दहा लोकांना, हजार लोकांना, लाख लोकांना प्राप्त व्हावी, कळावी आणि त्यावर काहीतरी प्रेरणा मिळावी, यासाठी तुम्ही तुमचा अनुभव, अनुभूती काहीतरी सांगा.
महाराजाविषयी अनुभव म्हणजे प्रत्येक दिवस हा अनुभवाचा आहे. महाराज दर परीक्षा घेतच राहतात आणि आपण त्याच्यामध्ये हे होतेच.
हम्म.
महाराजाचे असे हे नाही की असं अनुभव म्हणजे खूप आहेत असे अनुभव.
हम्म. हम्म. बरं, तर तेच. आणि आता तुम्ही किती दिनांना चहा पाणी करता?
आता इथून आपले जे प-, प-, विदर्भातून जेवढ्या काही आपल्या रोडून पंढरपूरला जाणार आहे, प्रत्येक पालखीला आपलं चहा पाणी आहे.
बरं. भोजनाच्या काही
भोजनाची आपली संत नगरी शेगावची गजानन महाराजांची पालखीला भोजन राहते मोठी.
मोठी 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 तर तुम्हाला सर्व परिवाराला मी शुभेच्छा शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. संत गजानन बाबा आपल्या संपूर्ण परिवारावर अशा प्रकारे अखंड कृपा ठेवो आणि तुम्हा सर्वांना तुमच्या हातून सत्कार्य करण्याची प्रेरणा देऊ.
महाराजांनी अजून जास्तीत जास्त आमच्याकडून अजून कार्य करून घ्यावं, फक्त हीच आमची महाराजांच्या प्रार्थना. याच्या निश्चित तुम्ही अजून आम्हाला जबाबदाऱ्या द्या, कुठलं काम असेल ते सांगा, आम्ही कुठं कमी पडत असेल आम्हाला सूचना द्या, मार्गदर्शन करा, आम्ही त्याच्यावर पूर्ण विचार करू.
निश्चित निश्चित. हम्म.
आमची पूर्ण जी टीम आहे गजानन महाराज भक्त परिवार जवळा बाजार, गजानन महाराज भक्त पारायण समूह जवळा बाजार, पूर्ण आम्ही त्यासाठी पूर्ण झोकून द्यायचा प्रयत्न करू.
हम्म. हम्म.
भविष्यात आमचा जवळा बाजारला गजानन महाराज मंदिरचा बांधण्याचा का हाती घेतला आम्ही कार्यक्रम, ते पण महाराजांच्या आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो की महाराजांच्या ते आम्ही प्रार्थना करतो की लवकरात लवकर ते आमचं जे हे पूर्णत्वात घ्यावं त्यांनी आणि महाराजांनी अधिष्ठान जवळा बाजार ही आमची खूप मोठी एक इच्छा आहे, कारण की एवढं मोठं जवळा बाजार आहे पण महाराजांचं अद्याप मंदिर नाही.
निश्चित निश्चित होईल, निश्चित पूर्ण होईल.
हे शोकांतिका आमच्यासाठी आहे.
महाराज आपल्या गावावरून जातात,
जातात पण त्यांचं मंदिर नाहीये, खूप मोठी शोकांतिका आहे. आणि मी महाराजांचं एक अधिष्ठान झाले की अजून म्हणजे खूप भरभराटी येईल जवळा बाजार वासियांसाठी.
होईल होईल, निश्चित निश्चित होईल. तर तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि बाबा तुमच्या मनोकामना मनोरथ पूर्ण करतील, त्यात काही शंका नाही. रामकृष्ण हरी, जय गजानन, जय गजानन, जय.
रामकृष्ण हरी, जय गजानन.